एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होत इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे नाही याच्यावरती मला असं वाटतं एसपीनी सुद्धा वचक ठेवायला होता कारण हवा होता एसपी हे इथं ह्यालाच असतात हेडक्वार्टरला हेडक्वार्टरला असताना सुद्धा एस पीनी हे व्ही आय पी ट्रीटमेंट झाल्या मग त्या व्ही आय पी स्टेटमेंट म्हणजे ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा त्याला सस्पेंड करा याच्याऐवजी अगोदर एस पीनी काय त्याची व्हिजिट का नाही केली जेलमध्ये हानाऱ्यापर्यंत गेलं एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले ते आज जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून आतमध्ये मर्डर सा, सा। का आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याच काही जागा रिकत आहेत मग एसपीनी त्या का कळवल्या ना एसी कळवायला पाहिजे होत त्यामध्ये तो महादेव किती राहतो पॅर क्रमांक सहा मध्ये आठशे आठ मध्ये राहतो क्रमांक नाही मी ते विचार हे बघा आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः भी जेलमध्ये गेलेलो आहे बऱ्याक कोणती टाकायची काय कोणती टाकायचे हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या आता माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात आहे हे एक जण म्हणतो मला चुकीने गुंतवण्यात आलंय दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं टेलिफोन हो तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये मी जेलरला जेल विचारलो तो तर टेलिफोनच फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील जेवणाला सोडले असतील त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावे झाले जर पंधरा पंधरा वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली असते आणि एखाद्याची हत्या झाली असते तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडे रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का आणि हे जे आरोपी आहेत काही व्ही आय पी ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत तक्रार होते टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरविली जाते अशा प्रकारच्या काही तक्रारी येत आहे मग यातले काही आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि एसपींनी पीनी अमरावतीच्या जेलला का पाठवले नाही नागपूरच्या जेलला का पाठवले नाही नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे कुणाला संभाजीनगरला पाठवायचं हा आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात हे जेलरला लास पी साहेबांना माहित नागपूर शंभर टक्के माझं म्हणणं आहे की हे अशा पद्धतीने हानामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती वरती आता भवनगीतेच्या बाजूच्या किंवा यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही आय पी ट्रीटमेंट कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही पाठवावं हो। आणि तसं मला वाटतं ह्याचे असे इनपुट मिळत असताना जेल मधली डीएच काय करते जिल्ह्याची चा तर नंतरचा विषय परंतु जेल मधली डीएसबी काय करते किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा मध्ये जेल मे काय कोणे कोणे आमारे जासूसे जेलच्या कोने, -कोने मध्ये हे काय करत होते आणि कालिया चित्रपटात वगैरे हानामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला का काय आम्हाला काय कळा संतोष देशमुखांचा

मग आता हे पुढचे पुरावे संपवायला सुरुवात झाली का आता याच्यामध्ये आम्हाला संतोष देशमुखच्या खुनाच्या बाबतीमध्ये फार दिव्य आहे मी ते कबूल करतो की ही केस आम्हाला शेवटपर्यंत लढवायची आहे शेवटपर्यंत तडीच न्यायची आहे आणि ह्या सगळ्या लोकांना आनंद त्या आम्हाला त्या दिवशी वाटणार आहे की हे सगळे आरोपी फाशीला गेले पाहिजे फाशीला जायपर्यंत आम्ही काही स्वस्त बसणार नाही परंतु तीच महिला का हे पेपरला वाचलंय पर मी परंतु मी माहिती विचारतोय कळमच्या पोलिसांना माहिती विचारतोय आणि एसआयटीने अजून त्याच्या बाबतीमध्ये दुजोरा दिलेला नाही त्याच्यामुळे मी त्याच्या बाबतीत आज ऑथेंटिक बोलणार सांगलीच जेल असेल सांगलीच्या जेलमध्ये गांजा सापडला यापूर्वी अनेक जेलमध्ये मोबाईल फोन सर वापरले पाहिलं आता या सगळ्या जेल प्रशासनावर नाही काय ठराविक जेल मध्ये हे होत मी का म्हणतोय अमरावती जेल आणि नागपूर जेल त्याच काही कारण असेल ना हे मराठवाड्यातले मी हर्सुल बद्दल काही बोलत नाही पण लातूर आणि बीड जेल या जेल प्रशासनाबद्दलच का बोलतोय या जेल प्रशासनामध्ये काही लोक एवढे निर्लेले आहेत की त्यांना कशाचीच काय भीती वाटत नाही आणि हे आजचं जे प्रकरण झालेलं आहे कदाचित मग जेलमधल्या प्रशासनाने एकामेकाला दुजा भाव दिला म्हणून झालंय का। कामक्यांनाच अगोदर नंबर लावू द्या फोन नंबर लावू द्या कारण जेलचे जेल, जेल प्रशासनामधून त्याच्या कुटुंबीयला किंवा इतरांना ला। फोन लावण्याची कुटुंबियांना इतरांना नाही कुटुंबियांना मला वाटतं फोन लावण्याची सुविधा आहे वकील आणि कुटुंबीय मग त्या याच्यामध्ये सुद्धा आमचा नंबर अगोदर लावू द्या नंतर तुमचा नंबर लावू द्या अशा प्रकारची मला वाटतं तिथं तिरगी मिरगी झाला असावी आणि त्याच्यावरनं हा वाद झालेला आपण मुंबईला मी आजही त्याच्यावरती ठाम आहे चौदा ऑक्टोबरची डे इथली नाही नाही आठ नाही चौदा म्हणले हे बघा तारीख मागं पुढं होईल त्याही वेळेस म्हणले माझ्याकडे जी माहिती ते ते आली चौदा ऑक्टोबर या ऑफिसवरती आणि नंतरची जी आहे ती मंत्र्याच्या बांगल्यावर एकोणीस ऑक्टोबर असं मी म्हणलो तारीख कदाचित माग पुढं होईल परंतु एसआयटीच्या याच्यामध्ये अजून तशा प्रकारचं काय आलं नाही आणि त्याच्या अजून तपास पूर्ण झालेला नाहीये संतोष देशमुखच्या खुनाचा तपास पूर्ण नाहीये कारण ते चार्जशीट आहे अजून चार्जशीटच्या बाबतीमध्ये हक्क जो आहे फायनल चार्जशीटचा हक्क एसआयटीने अबाधित ठेवलेला आहे संतोष देशमुख बरेच काही महिलांची चौकशी

गुन्हेगारांना नकळत सुद्धा मदत त्या ठिकाणी केली जाते आता प्रत्येक मदत करणाऱ्याला लगेच आपण आरोपी करा म्हणणं हे उचित नाही कारण त्याचा कुठं ना कुठं तरी संबंध आला असतो किंवा धाकट तपाशाने सुद्धा त्याच्याकडनं मदत झाली असती तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनला सिटी पोलीस स्टेशन मी निश्चितपणे त्याची माहिती घेईन आणि सिटी पोलीस स्टेशनलाही बोलेन कळम पोलीस स्टेशनला बी मा कारण पेपरला बातम्या आल्याच्या नंतर मी सतर्क झालो बाबा तीच महिला आहे का परंतु त्याच्यावरती लगेच भाष्य करणं त्याची संपूर्ण माहिती न येता मला वाटतं हे कारण हा आरोप तर मी स्वतःच मला वाटतं ह्याच्या बाबतीमध्ये माहिती दिली होती कारण अजूनही ते तिथले जे दोन पोलीस अधिकारी आहेत हे सह आरोपी व्हावेत असं माझं आजही मत आहे कारण त्याच्या ग्रामस्थांनी मासाजोगची ग्रामस्थांची जी गाडी गेली ती गाडी दैठण्याकडून पोलीसची गाडी इकडे यायच्याऐवजी हो उलट्या दिशेला म्हणजे कळमच्या दिशेला त्या ठिकाणी चाललेली होती आणि हे त्या दिशेने का नेली कशासाठी नेली पण मागून ज्यावेळेस मासाजोगच्या दोन गाड्या गेल्या त्यावेळेस त्यांनी टर्न मारला आणि जेल प्रशासनाला मागणार माझं बोलणं झालं का काय नावाचे अधिकारी आहेत मुला, मुला ना मुलानी मुलानीला मुलानी बोललो मी कारण बातम्या आल्याबरोबर मी तस हे करतच नाही ते मुलांनी जे आहे त्यांचा नंबर घेतला मी त्यांना बोललो नवीन अधिकारी आहेत मला वाटतं पूर्वी पवार का काय जेलर होते त्याच्यानंतर आणखी कोण होते पवारांच्या काळात बऱ्यापैकी जेल प्रशासन झालं होतं आणि आता जे आहे मी काय म्हणतो की मोमीन जे नवीन आलेले आहेत ते लगेच जबाबदार आहेत असं मानणार नाही परंतु काही अनेक दिवसापासून असलेले लोक असतील कदाचित तिथं निर्धावलेले लोक असतील कारण ते कोणत्या आरोपी बरोबर <coughs> कोणाला चहा नाश्ता अमक टमक याला काही घाबरत नाहीत मला वाटतं आपल्या जिल्ह्यातले लोक दुर्दैव आहे ना दुर्दैव आहे मग बीडचे बीडच्या ना काय माझं काय म्हणणं आहे की बाबा बबन गीत्तेवरती आरोप खरा असो का खोटा असो परंतु ते पण आरोपी आहे ना मग तुम्ही बबन गीतेला कधी सापडायचे कृष्णा आंधळेला कधी सापडायचे आमचे एस पी फक्त पेपर दिसतात दिसतात काय कधी कधी असं वाटायला लागलं मला चाललंय जेलमध्ये झालेली मला वाटतं आमची आता पोस्ट आली मला तर तुमच्याकडून माहिती मिळाली नंतर मी त्या मोमेनला विचार पत्रकारांकडून आणि एक जण आहे माझा कार्यकर्ता त्यांनी माहिती दिली मला मी आधी तुमच्याकडनं कन्फर्म करून घेतली नंतर मम्मीकडं कन्फर्म के केली मग बाईट द्यायला सुरुवात केली आता जेल प्रशासन सांगताना सांगेल अमक्या अमक्याचं नाही तमक्यात भांडण झालं पण तसं नाहीये जी बातमी सगळीकडे पसरलेली आहे त्यांचं आणि त्यांचंच भांडण झालेलं आहे दा। संपूर्ण मी बोललो अधिकाऱ्यांशी बोललो तिथले डीवायस पी मध्ये गेलेले आहेत तर त्यांचा चार आमच्या इकडच्या डिवायसी त्यांच्याशी मी बोललो तो जो गव्हाने नावाचा पोरगा आहे तो त्या कुटुंबाशी त्याचं काही देणे घेणे नाही आणि तो जास्त प्रमाणामध्ये याच्या आरे गेलेला आहे आणि तो दुसरा सागडे का काहीतरी त्याच्याबरोबर आडगे का सागडे सागडे माझी जी माहिती ते सागडे आहे तर हे एकदम फुल ड्रिंकर ऍटम आहे आणि काहीतरी संदल बिंदल तिथं कार्यक्रम होता संदलचा त्या संदल, संदल कार्यक्रमामध्ये किरकोळ भांडण झाले आणि हा पूर्वी जो ड्रिंकर म्हणतोय हा पूर्वी जिलेटिनचा त्या ट्रॅक्टरवरती काम करणारा होता फार पूर्वीच्या कालावधी त्याच्याकडे कदाचित शिल्लक असतील ते आणले हे वैयक्तिक त्यांच्या भांडणातून झालेलं हे कृत्य परंतु त्याला मला असं वाटतं की सगळ्यांनीच ते सोडून दिलं पाहिजे त्याच्या पाठीमागे कोणी आहे का तर काही नाही मी माहिती पण घेतली पोलिसला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की ते हंड्रेड पर्सेंट ड्रिंकर ॲटम आहे आणि त्यांनी ते कृत्य करण्याचा प्रयत्न केलेला त्याला लगेच सोशल मीडियावरती ते काय म्हणतात अ जिलेटिनचा वापर त्यांनी केलेला आहे आणि मला वाटतं की कोणताही जिलेटिनचा व्यावसायिक जो असेल कारण जिलेटिनचा व्यवसाय हा मुळात हे दोन काही शिल्लक असतील आणि ते हे दोघ जण पूर्ण नशेमध्ये असताना जाऊन केलेला कार्यक्रम त्याच्या पलीकडे त्याच्यात हे नाही संपत्तीची एवढी झाली आकांकडे पैशाचे एवढ्या मोठ्या प्रमाणात आला तर मग तो निर्माता नाही व्हायचा तर काय होईल निर्माता म्हणजेच प्रोड्युसर ना काय आणि ऑथेंटिक मला वाटतं त्यांना हे बी कायमच कार्ड कायम सभासदत्व त्यांना मिळालेलं आहे ते मिळणारच ना कारण पैसा अति झाला सगळं मालक जिल्ह्याचे बाप होते ना ते त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही हे एसपी ने ठरवायला पाहिजे ना मग तुम्ही सगळे लोक रोजच्या रोज मानता परंतु मग मा सोशल मीडिया आणि ह्याच आणि प्रत्यक्षात मग एसपी पी कसं काय बदलत आहेत आणि ज्यांच्याकडे तपास दिला त्यांना एकाला सांगा ना आणि माझ्याकडे वगैरे काही नावाचे असे काही अधिकारी आहेत ते आरोपी आहेत की ते आता परळीत सर्रास फिरतात दोन तारखेला जामीन ठेवत आणि परळीच्या पोलिसांना सापडत नाही मी सोडा अंजली दमानिया त्याच्यानंतर त्या दुसऱ्या तृप्तीताई देसाई आणखी कोणी काही परळीतल्या पोलीस अधिकाऱ्यांची नाव सांगितल्यात ना ना का नाही एसपींचं काम नाही का त्याला हे खरं आहे का खोटं आहे का बघायला त्यांना परळीतून याला हेडक्वार्टरला जॉईन करायला मग करतायत काय आणि आठ पोलीस अधिकाऱ्यांचा पहिला कोण डिव्हाइस पी नेमला होता चोरमले चोरमोले कुणी आणलेला आहे चोरमले प्रत्यक्षात बघितलंय का तुम्ही मला त्याचं वर्णन नाही करायचं आणि तिथले जे ह्याचे संतोष देशमुखच्या खून प्रकरणानंतर मीना काय नावाचे आरोपी म्हणजे डीवायस पी आहेत त्यांनी कोणाकडून तरी बरीच काही मोठी रक्कम घेतल्याची सुद्धा चर्चा ओ, तरी मीना आहे हो कोणतरी मीना आहेत हा ते मीना जे आहेत त्यांनी हे म्हणजे सुरुवातीला एवढं प्रकरण नाही नऊ तारखेला घडल्याच्या नंतर खरं हे उचललं गेलं सोळा पासून पुढं बाराला मी गेलो तिथं माझ्या अगोदर प्रकाशदा सोळंकी आणि संदीप भाय शिरसागर गेलते तिथले खासदार गेलते मनोजदादा पाटील गेलते मनोज दादा नसते तर मग गुन्हा दाखल करा ते असून मी गुन्हा दाखल करायला वेळ झालता ना हे कमलेश मीना जे आहेत यांच्याबद्दल माझ्याकडे माहिती फार विचित्र आहे की तिकडनं लगेच काहीतरी मोठी रक्कम पदरात पाडून घेते तिडके ऍडिशनल एस पी आहेत मग तुम्ही तिडके ऍडिशनल एस पी त्यांच्याकडे तर तपास द्यायचा